नमस्कार आदरणीय शिक्षक, परीक्षक आणि माझ्या प्रिय मित्र मैत्रिणींनो, आज मी ते ध्येयवेडा या अत्यंत प्रेरणादायी विषयावर माझे विचार मांडणार आहे. ध्येयवेडा हा शब्द ध्येय आणि वेडा याने बनलेला आहे. असा माणूस ज्याला आपलं ध्येय पूर्ण करण्यासाठी झपाटल्यासारखं वेड लागलेला आहे, तो दिवस रात्र कष्ट करतो, झोप, भूक, थंडी, ऊन यांची तमा बाळगत नाही, याला ध्येयवेडे असे म्हणले जाते. ध्येयवेड्याची काही उदाहरणे आहेत, जसे की डॉक्टर APJ Abdul Kalam. लहानपणापासूनच कुटुंब गरीब होतं. वडील मासे विक्रेता होते, शाळेत पेपर वाटायचे, पण मनामध्ये एक ध्येय होता की मोठा शास्त्रज्ञ व्हायचं आणि देशासाठी काहीतरी मोठं करायचं. त्यांच्या हुशारीची काठी, प्रामाणिकपणाच्या जोरावर त्यांनी भारताचे मिसाईल मॅन बनण्यापर्यंतची यात्रा पूर्ण केली. त्यानंतर ते भारताचे राष्ट्रपतीही झाले. नंतर येतात स्वामी विवेकानंद. लहानपणापासूनच धर्म, ज्ञान, तत्वज्ञान यांचा ध्यास. त्यांच्या शिकागो परिषदेतील भाषणाने भारतीय संस्कृतीची पताका जगभर फडकवली. त्यांचे शब्द आहेत, उठा, जागे व्हा आणि ध्येय प्राप्त होईपर्यंत थांबू नका. नंतर येतात सचिन तेंडुलकर. लहानपणापासूनच ठरवलं क्रिकेटमध्ये सर्वोच्च स्थान मिळवायचे. दुखापती झाल्या, पराभव दिसला, पण त्याचं ध्येयवेडे पण काही कमी झालं नाही. म्हणूनच तो आज क्रिकेटचा देवता म्हणून ओळखला जातो. नंतर येतात हेलन केलर. लहानपणापासूनच अंध आणि मूकबधीर होत्या. शिकल्या व समाजसेविका झाल्या. त्यांचे शब्द आहेत, आंधळेपणा वाईट नाही, पण जीवनाला ध्येय नसणे हे खऱ्या अर्थाने आंधळेपणा आहे. नंतर येतात महात्मा गांधी. त्यांचा एकच ध्यास, भारताला स्वातंत्र्य मिळवून देणे. त्यांच्या आंदोलन, खादीचा प्रसार व असहकाराने त्यांनी भारताला स्वातंत्र्य मिळवून दिले. ध्येयवेड्याची फायदे काय आहेत? स्वतःवर व ध्येयावर पूर्ण विश्वास असतो. आपलं ध्येय स्पष्ट असतं आणि समाजात मान सन्मान मिळतो आणि आपल्या ध्येयामुळे दुसऱ्यांनाही दिशा दाखवली जाते. ध्येयवेडा बनण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? ध्येयवेडे बनण्यासाठी आपल्याला स्वप्न बघा, पण डोळे उघडे ठेवून रोज छोटे छोटे प्रयत्न करा. गुरुजनांची मदत घ्या.
व ध्येयावर व स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवा. ध्येयवेड्याचे मंत्र आहे, ध्येयवेडा म्हणजे दीपस्तंभ. ध्येयवेडा म्हणजे दीपस्तंभ. स्वतःचं आयुष्य उजळतोच, पण तोच प्रकाश दुसऱ्यांनाही दिशा दाखवतो, पण तोच प्रकाश दुसऱ्यांनाही दिशा दाखवतो. चला तर मग आपणही ध्येयवेडे व्हायचे ठरवूया. आपल्या कुटुंबाचे, शाळेचे व देशाचे नाव उज्ज्वल करूया. मी इथे एक प्रेरणादायी ओळ सांगणार आहे, ती ऐकावी अशी माझी नम्र विनंती. तारे पडतात पण सूर्य कधीच पडत नाही. तारे पडतात पण सूर्य कधीच पडत नाही, कारण सूर्याचं ध्येयच असतं, कारण सूर्याचं ध्येयच असतं अंधाराला संपवणं, अंधाराला संपवणं. धन्यवाद.